त्या परवानग्या घेतल्यात की नाही, की खोट्या परवानग्या घेतल्यात किंवा घेतल्याच नसतील, त्याचीही माहिती द्यावी. म्हणजे राज्य सरकारला उद्याच्या दिवसात पॉलिसी बनवायची असेल, पूर्ण भिवंडी तालुक्यासाठी बनवता येईल. त्याच्यामुळे विकासाची ग्रोथ ही अजून झपाट्याने होणार. मग आपण विकासाकडे लक्ष देणं हे जास्त गरजेचं आहे आणि हा सगळा मुंबई लगतचा पट्टा याचा विचार होण्याची आवश्यकता आहे. मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतानापासून या ठिकाणी MMRD प्राधिकरण आहे, तर बाकी सुविधा पुरवणं हे MMRDचं काम आहे. भिवंडी तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गोडाऊन पट्टा आहे आणि जवळजवळ ह्या गोडाऊनमध्ये ग्रामीण भागातील आणि शहरातील 20 एक लाख लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळतो. आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोकप्रतिनिधी हे सततच अधिवेशन आलं की त्यांना आठवते, काही सरकारी जागेवर अनधिकृत गोडाऊन झालेले आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी. खोटी कागदपत्र सादर करून परवानग्या घेतलेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी. अशा प्रकारचे प्रश्न किंवा लक्षवेधी विधानसभेमध्ये मांडून, त्याचबरोबर काही आगीचं प्रमाण गोडाऊनमध्ये खूप वाढलेलं आहे आणि अनधिकृत गोडाऊन आहेत म्हणून आगीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, अशा प्रकारचे प्रश्न विधानसभेत मांडले गेले. त्याचबरोबर 2023ला आलेला कांदळवनाचा फॉरेस्टचा कायदा, ह्या कायद्याचा आधार घेऊन कांदळवनामध्ये गोडाऊन झालेले आहेत, अशा प्रकारचेही प्रश्न उपस्थित केले गेले. ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींना मी धन्यवाद देतो. धन्यवाद याच्यासाठी देतो कारण त्यांना ग्रामीण भागाच्या विकासाची चिंता आहे. पण ह्याचबरोबर असे प्रश्न उपस्थित करण्याच्या सोबतच या ज्या समस्या आहेत, या समस्या राज्य सरकारच्या माध्यमातून कशा पद्धतीने सुटल्या जातील असे प्रश्न उपस्थित केले तर लोक निश्चित त्यांना डोक्यावर घेतील. उगीचच कोणाला तरी वेठीस धरण्यासाठी जर प्रश्न उपस्थित होत असतील तर हे चुकीचं आहे.
या ठिकाणी आपण
काही काही सहकार्यांना अपेक्षित आहे भिवंडी तालुका, पण मी असं निवेदन दिलेलं आहे की भिवंडी तालुका म्हणजे हे शहर सुद्धा भिवंडी तालुक्यात आहे. मग सरकारी जागेवर अतिक्रमण होऊन वाणिज्याच्या वापरासाठी कोणी जर त्याचा वापर करत असेल आणि पैसे कमवत असेल तर माहिती देताना फक्त ग्रामीण भागाची न देता या भिवंडी शहरामध्येही सरकारी जागेवर काय अतिक्रमण असेल तर त्याचीही माहिती द्यावी. त्या परवानग्या घेतल्यात की नाही, की खोट्या परवानग्या घेतल्यात किंवा घेतल्याच नसतील तर त्याचीही माहिती द्यावी. म्हणजे राज्य सरकारला उद्याच्या दिवसात पॉलिसी बनवायची असेल तर पूर्ण भिवंडी तालुक्यासाठी बनवता येईल. फक्त ग्रामीण भागाच्या रोजगाराच्या मुळावर येण्याचं काम कोणी करू नये. आपण सर्व साक्षीदार आहोत. आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात गिरणी कामगार होते. गिरण्या बंद झाल्यामुळे गिरणी कामगार देशोधडीला लागले. आज त्याच्याचपैकी काही लोक असतील किंवा अजून कोणी लोक असतील, या ग्रामीण भागातले असतील, शहरातले असतील, ही रोजगारासाठी ह्याच गोडाऊनमध्ये येतात. 20-25 लाख लोकांना रोजगार या ठिकाणी मिळतो. जसं गिरणी कामगारांना देशोधडीला लावलं तसं या भूमिपुत्रांना देशोधडीला लावण्याचा विचार आहे का? असं जर असेल तर याच्यासारखं वाईट दुसरं काही नाही. आणि म्हणून आता वाढवण बंदर आलं, समृद्धी रोड आला, बडोदा एक्सप्रेस वे आला, तिकडनं विरार अलिबाग कॉरिडॉर येतो, बुलेट ट्रेन चाललेली आहे. ह्याच्यामुळे विकासाची ग्रोथ ही अजून झपाट्याने होणार आहे. मग आपण विकासाकडे लक्ष देणं हे जास्त गरजेचं आहे. आणि हा सगळा मुंबई लगतचा पट्टा हा विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे कसा जाईल याचा विचार होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित झाला असताना या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं की गोडाऊन हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. देशामध्ये जाणारा माल हा JNPT मधून आला की भिवंडीला डंप होतो आणि इथून सगळ्या देशाच्या कानाकोपऱ्यात जातो. ही व्यवस्था जर कोलमडून पडली तर देशात कुठेही गरजेच्या वस्तू वेळेवर पोहोचू शकणार नाही. म्हणून गोडाऊन आवश्यक आहेत अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये दिली आणि त्यांनी सुतोवाचही केलं. त्याच्यामध्ये कशा प्रकारची पॉलिसी करून आपल्याला हे गोडाऊन अधिकृत करता येतील या बाबतीतला विचार करायचा आहे. मला आपल्या माध्यमातून समस्त लोकप्रतिनिधींना सुचवायचं आहे, त्याच्यामध्ये मीही आलो. असा अधिवेशन काळात प्रश्न उपस्थित करायचे, ब्लॅकमेलिंग करायचं, बिल्डर लोकांना ब्लॅकमेल करायचं, हे बंद करा. विकास झाला पाहिजे. त्याच्यापेक्षा या ठिकाणी अनधिकृत कामं कशी होणार नाहीत याच्यासाठी प्रयत्न करा, त्याच्यासाठी काही पॉलिसी आणता येईल का, हे प्रश्न विधानसभेत उपस्थित करा. ते जर उपस्थित केले तर निश्चितपणाने सगळेच लोक त्यांना दुवा देतील. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करत असताना आमच्या निदर्शनात ज्या गोष्टी आल्या की लोकांच्या रोजगारावर गदा येऊ नये याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन जनतेच्या हिताची पॉलिसी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना या बाबतीत निवेदन देणार आहे. दोन प्रकारची देणार. आगी लागण्याचा प्रकार, मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतानापासून या ठिकाणी MMRD प्राधिकरण आहे. MMRD development charge घेते. MMRD development charge जर घेत असेल तर बाकी सुविधा पुरवणं हे MMRDचं काम आहे. मी अनेक पत्र MMRDला दिलेली आहेत की आपण या ठिकाणी फायर स्टेशन उभी केली पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणी उभी केली पाहिजे. जे तुमच्या क्षेत्रात आहे तिथे तुम्ही केली पाहिजे, बाकी MMR क्षेत्राच्या बाहेर असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन DPCच्या माध्यमातून या राज्य सरकारकडून निधी उपलब्ध करून घेऊन त्या ठिकाणी फायर स्टेशन उभी केली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले. अशा प्रकारचे मुद्दे उपस्थित केले तर त्याचं स्वागत होईल. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणार आहे. त्याचबरोबर मागे जी रेग्युलाइजची पॉलिसी आली त्या पॉलिसीमध्ये काही त्रुटी होत्या. UDCPR मध्ये जी नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे जी ओपन स्पेस तुम्हाला सोडावी लागते किंवा जे रस्ते लागतात ते त्यांच्या नॉर्म्समध्ये बसणारे नसल्यामुळे खरं काही प्रोजेक्ट आपल्याला रेग्युलाइज करता आले नाही. या ठिकाणी जे प्रोजेक्ट झालेले आहेत ते ग्रामपंचायत असताना झालेले आहेत आणि ग्रामपंचायत असताना झाल्यावर ते MMRDच्या नियमाप्रमाणे बनवण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही आणि म्हणून ते बनवलेले आहेत जे आहेत त्या स्थितीमध्ये त्यांना रेग्युलाइज कसं करता येईल याच्यासाठी राज्य सरकारची पॉलिसी बनवली पाहिजे. याच्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी निवेदन देणार. आता मुद्दा क्रमांक 1, अनधिकृत गोडाऊन ज्यांनी बनवले ते पत्र दिले त्याच्यावर कारवाई करा. मी यांच्यावर कारवाई करण्याच्या आधी माझी मागणी अशी आहे की सरकारी जागेवर बेकायदेशीर कोणी गोडाऊन बनवलं असेल आणि खोटी कागदपत्र घेऊन बनवलं असेल तर सगळ्यात आधी त्या त्या क्षेत्रातल्या तलाठ्यावर त्या त्या क्षेत्रातल्या मंडळ अधिकाऱ्यावर, त्या त्या क्षेत्रातल्या तहसीलदारावर, त्या त्या क्षेत्रातल्या प्रांत अधिकाऱ्यावर आधी गुन्हा दाखल झाला पाहिजे. तर शेवटी सरकारी जागेचं संरक्षण करणं ही जबाबदारी ह्या महसूल विभागाच्या यंत्रणेची आहे. आणि खोटी कागदपत्र देऊन जर बांधकाम झालं असेल तर त्या त्या वेळेला जे सक्षम अधिकारी परवानगी देण्यासाठी सक्षम असतील त्यांनी खोटी कागदपत्र न तपासता जर परवानग्या दिल्या असतील तर आधी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि मग ज्याने घेतले त्याच्यावर झाला पाहिजे. त्याला खोटी कागदपत्र माहीत झाल्या झाल्या त्यांनी तेव्हाच त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. हे जर तुम्ही त्याच वेळेला टाळलं असतं तर नेहमी शेतकऱ्यांवर जे गडांतर येते ते आलं नसतं. दुसरा मुद्दा राहिला कांदळवनाचा. आपल्याकडे कांदळवनाला फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर केलं मला वाटतं 22 किंवा 23ला.
23 मध्ये.
मी शेतकरी आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, इथे सगळे शेतकरी आहेत. जी कोस्टल साईडला जी जमीन आहे ती 2-3 वर्ष किंवा 1 वर्ष जरी तुम्ही ती जमीन केली नाही, त्याच्यामध्ये भात लावला नाही, भात लावण्याची पद्धत आपल्याला माहीत आहे. जेव्हा आपण भाताची रोपणी करायला जातो त्याच्या आधी शेतामध्ये आलेलं गवत जे असते ते गवत काढतो, शेत क्लीन करतो आणि मग भात शेती करतो. 1 वर्ष जरी आपण शेत मोकाट ठेवलं तर त्या शेतामध्ये गवत होते. खाडी किनारी जर जागा असेल तर छोटे छोटे कांदळवन त्या ठिकाणी निर्माण होतात. सतत जर आपण शेती केली तर शेतकरी ते कांदळवन काढून टाकतो, ते मोठे होतात. सरकारची यंत्रणा जी आहे ती सॅटेलाइट सर्वे करणारी यंत्रणा आहे. सॅटेलाइट सर्वे करताना फक्त तुम्हाला ग्रीन भाग दिसतो. सॅटेलाइटमध्ये अशा प्रकारचं कुठलंही चित्रीकरण येत नाही की हे कांदळवन आहे की भात शेती आहे की गवत आहे. तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन पाहणी करावी लागेल. सॅटेलाइटमध्ये ग्रीन जर आलं तर ते कांदळवनच आहे असं म्हणता येणार नाही. त्याला सरसकट कांदळवन समजून जे काही कायदे बनवले जातात ते नेमके शेतकऱ्याच्या मुळाशी येतात. आणि म्हणून कांदळवन जरी त्या ठिकाणी आलं असेल तरी महसूल दप्तरी त्या जमिनीचा सातबारा आहे आणि त्या सातबाऱ्यावर भात शेती असा उल्लेख आहे. आणि जिथं भात शेती असा उल्लेख असेल तिथे शेतकऱ्यांनी 2002-3 पासून जागा डेव्हलपला देऊन गोडाऊन बांधलेले आहे. याचा अर्थ असा त्यांनी कुठेही कांदळवनाच्या कायद्याचा भंग केलेला नाही.
कांदळवनाचा कायदाही नंतर आलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांना नेहमी वेठीस धरलं जाते, ते धरलं जाऊ नये म्हणून शेतकऱ्यांची ही खरी भूमिका आणि नेहमीच अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याची जी भूमिका आहे तिच्यापासून कुठेतरी सुटका व्हावी म्हणून आज या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे. महसूल मंत्र्यांनाही देणार आहे, उद्या मुख्यमंत्र्यांनाही देणार आहे आणि याच्यातून मार्ग काढण्याची विनंती त्यांना मी करणार आहे.